शिजले असेल मला वाटतंय. करू का बंद?
शिजलं असेल का?
हो, वाफून काढावी वाटते मला. भरपूर किती वेळ झाले की जास्त काळ झाल्यावर कसं का नसेल.
शिजलं असेल का?
किती मला वाटतं अर्धा तास झाले की का नाही?
झालं की अर्धा तास लसूण सोला बसू दे.
हम्म, राहू दे का थोडा वेळ.
राहू दे थोडं.
संचितला करायचे पुरणपोळी. हा अगोदरचा गोळा आहे काय?
हम्म.
केवढी सुंठ बडीशेप दिली, कितीची हे?
दहाची आहे.
आणि वेलची आहे की. भाजू कायला तव्यामध्ये?
तव्यातच भाजायचं.
आता भाजू का म्हणते
हम्म.
थोडंसंच. मग पप्पांना भाकरी करायची असेल ना?
हम्म. उद्या सकाळच्या चपात्याच करते.
आधी इडली करायची म्हणते ना तू?
इडली मी काय आता अशीच जाणार.
मग नको, तू जायची तशी आणि कधी खाणार आहे इडली आल्यावर मग तू नंतर दुपारी म्हणते मटण आणायचं.
मग राहू दे का इडली?
नको, तू जायची सकाळी लवकर आणि
हे डाळ राहिली मग हे काय वाढदिवसाला आल्यावर खरं.
हम्म भरपूर आहे की, चांगली राहते त्याला काय. पीठ झालंय थोडंसं नीट करून ठेवायचे.
इलायची बी टाकते.
इलायची भाजून घेऊ का? हा,
कशी टाकते?
तू कशी करते? मी कच्चीच टाकत असते.
टाक मग.
हलकी भाजून घ्यायची. आता संध्याकाळचं सगळं हे करून घ्यायचं ना.
हम्म. आता कशाला संध्याकाळी करत बसायचा?
मग आमटी बरोबर आमटी बरोबर हेच करायचं ना.
बापाला करते.
चपाती चांगली लागते की भाकरी कुठं चांगली लागणार का? नाहीत खाणार पप्पा.
करायची पाता.
इथं मांजर झोपले दाखवू का? हे बघा.
संचितचं फेवरेट बनवायला लागले. आता काय बनवायला लागली मम्मी?
अं, भेंडी चपाती.
भेंडी चपाती नाही, पुरणपोळी.
काय?
पोळी तू म्हणलं की मला पोळी खायची. हा,
आणि हे बघा भूताचं बघायला लागलंय.
भूताची डरावणी कहाणी.
मोठ्या भांड्यात करते का आता?
त्यात इलायची म्हणलं कराय.
आणि हा लसूण आमटीला ते तिथला पुढचा पाईप काढायलाच पाहिजे.
गॅस धरते.
हे मोठ्या भांड्यात होते का आता एवढं थोडं बारीक?
काय?
का कांदा टोमॅटो पण करणार?
कांदा टमाटा अद्रक त्यात कर लसूण ते खोबरंही टाकलं.
भाजायचं आहे का कांदा टोमॅटो पण? कांदा टोमॅटो भाजलेले, इलायची काढू का खोबरं?
बसेल का काय जोरात?
काय बसेल ते सुंटला थोडंसं मार्क आहे का नाही? झालं?
साखर टाक.
काढू काय खोबरं? हे लसूण आहे, अद्रक लसूण टाक,
हा हा त्या टाक. खोबरं टाकलंय काय?
खोबरं टाकलं.
खोबरं टाकलं.
हे कांदा टोमॅटो भाजलं की का भाजू द्या अजून?
हळदीचं पॅकेट आणायला लागतंय का?
संपले.
हळद नाही.
जिरं स्वस्त झाले का नाही? महाग झालेले नाही.
हम्म, नाही.
डाळ छान शिजली.
शिजले ना?
हम्म. तर या डाळीमध्ये गूळ, थोडंसं मीठ आणि भरपूर अशी सुंठ, बडीशेप आणि वेलची पूड.
टाकली का इलायची?
नाही टाकली, टाक. चाळायची काही गरज नाही, ह्या चाळणीतून येत नाही बाहेर.
मग
म्हणजे ही पावडर नाही चाळली तरी चालते त्या चाळण्यात.
हा, मी नाही चाळत, चाळत नसतं मग.
हां, आणि बारीक पण झाले.
बारीक.
थोडेसेच करायचे, चार पाच.
हम्म.
टाक, वास येते.
पीठ थोडं पातळ झालं.
पातळ झालं, उशीर झाला लाटून मळून ठेवल्यामुळं. पुरण मळून पुरण वाटून घेतल्यानंतर थोडासा आराम केला आणि आराम करण्यामुळे हे पीठ आहे तर पतला पतला झाला, पण पोळ्या मऊ होते पीठ पातळ झालं.
हे झालं पातळ. हा,
आणि आतापर्यंत पाच मोठी किडी निघाली.
ते कानात घालू नको माझं, काय तर बाहेर होईल.
एक किलो मांजर बाहेर होईल.
तसं संचित आमचा मांजराला कानामध्ये बडस घालायला लागलाय.
नाही होत. कानामध्ये नाही घाले. काय करतोय बघ.
नको राहू दे, काय तर करून ठेवशील है ना ग. बहिरं व्हायचं नाही तर कान फुटायचा त्याचा.
मग
ह्या छोट्या उलतांनी मला उलता येत नाही, बडियावाला लागतो मला.
भिजू घातलंय का त्याला?
हम्म, वाळलंय ते.
वाळायला.
आणि एक मी नेलं, मी नेलं ते तिकडंच गायब केलं. बोलिवून नेलं होतं ना, माझं तुझं नेते आणि माझं देते.
हा, देते म्हणलेलं दिलंच नाही.
<laughs>
मोठा किडा निघाला एवढा.
हो,
हे बघ या.
आणाय पाहिजे होतं आता सामान इकडं सगळं आणलंय म्हणलं तुझं तुझं उलट है ना.
तेच काय लागेलच की.
लागेलच, पण व्हिडिओ काढायला लागले ना मुद्दाम पोळी फुगत नाही, <laughs> फुटते.
फुटते हे. हम्म.
भरपूर पुरण भरले ना, त्यामुळे पण पोळ्या कधी कधी फुगत, म्हणजे असं फुटते.
हं. ही उचलायला येईल नाही एवढाच पुरण.
खूपच पुरण भरून आपले एकदम छान गुबगुबीत रबरबीत
पोळ्या बनवल्या.
पोळ्या बनवलेत. आता गरमागरम बा पोळीचं उद्घाटन बाळ करणार. चल साईडला. इथे चालू आहे आमची आमटी बनवायचं.
आणि इथं आहे मी दाखवलं मम्मी. तिकडे तिकडे.
कपड्याला इस्त्री करत बसते बाबा
का आमटी आणि भात, हा हा एक नंबर.
दोन तीन दिवस
मला अगोदर पोळी आवडत नव्हती, आता आवडायला लागली. सांगते ग, माझंच सांगते म्हणलं. मला अगोदर एवढी कुठं पोळी आवडत होती मला खायला, त्यांच्या नादाने मला आवडायला लागली त्यांच्याबरोबर.
लोकांना माझं नाव मीठच कुठे
कुठं तुला पण एवढी आवडत नव्हती, आता तू पण जरा आवडीने खायला लागले.
नाही बाई, उगाच मी तोही आहे म्हणून सर
नाही आवडत, नाही आवडत आता मला, नव्हती आवडत जास्त.
मी पोळीच करत नाही घरात, सणाला सुद्धा पोळी करत नाही. हे आता मी लेकरू माझं ध्यानात माझ्या राहील तसंच म्हणून मी पोळ्या करायला लागले, नाहीतर मी एवढ्या इंटरेस्ट नंतर पोळ्या करते का?
<laughs>
काय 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 काय
काय करतोय? खा की पोळी, पोळी खा की.
पोळी खाल्ली की?
खाल्ली?
खायच्या अगोदर कुठलं नाही नाही
बास की, थोडी झाली बा.
बस कोण खायला लागले एवढं? उपवास ऐकून रेसिपी बिघडायची.
काय
लसणाचा तडका द्यायचा,
आता यात लसूण टाकला ना, काय तडका द्यायचा?
तडका कोण लसणाचा, ते काय डाळ तडका आहे म्हणून लसणाचा तडका द्यायला.
जरा डाग काढायचं होतं, राहिला
पांढऱ्या कपड्याला डाग निघाले निघत नाही. तू संचिता शर्ट पण ते ताराव घातला होता आणि म्हणले नाही डाग लागत, लागलाय की संचिता शर्टला पण. मग
पाच एवढी.
घेऊ का बाहेर?